ॲग्रोवर्ल्डच्या शहादा येथील Agroworld Krushi Pradarshan आपलं सहर्ष स्वागत. गेल्या 3 वर्षांपासून आपण शहादा येथे प्रदर्शनात येत आहात आणि आपलं आम्हाला खूप चांगलं सहकार्य आहे. आता Agroworld प्रदर्शनाविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
मी मागच्या तिन्ही वर्षाला त्या ठिकाणी उद्घाटक म्हणून आलो होतो आणि मी पाहिलं की दरवर्षी काही ना काही प्रोग्रेस आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आताचं आधुनिक जे काही उपकरणं आहेत शेती करण्यासाठी, ह्या वर्षी आपण नवीनच सांगितलं की ते पावसातही चालेल, पावसातही ट्रॅक्टर चालतील, पावसातही ड्रोन चालेल, अशा पद्धतीचे नवीन उपकरणं ह्या ठिकाणी स्टॉल त्याचे लागलेत. आणि मी बघितलं त्या ठिकाणी केळी असेल, पपई असेल, आंबा आहे, मोसंबी आहे, ह्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने नवीन सुधारित ते त्या ठिकाणी त्यांनी रोपं वगैरे तयार केलेली त्यांनी आणि अतिशय चांगलं असं प्रदर्शन त्या ठिकाणी मला पाहायला मिळालं. तर दरवर्षी होतं त्यापेक्षा ह्यावर्षी अजून जास्त आहे. आपण पुढच्या वर्षी ह्यासाठी शासनालाही जास्त पणन विभाग असेल, कृषी विभाग असेल, इतर काही आपले विभाग आहेत त्यांनाही जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी समावेश करून घेऊ आणि मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी आपण करू, जेणेकरून ह्या शहादा परिसरातल्या, तळोदे परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांना ह्याचं प्रदर्शनामार्फत सर्व माहिती त्यांना मिळेल आणि आधुनिक शेती करण्यासाठी त्यांना एक त्या ठिकाणी चांगलं एक प्लॅटफॉर्म ह्या ॲग्रोवर्ल्डच्या माध्यमातून त्यांना उपलब्ध होईल असं मला वाटतं. तर खरोखर अतिशय चांगलं असं या ठिकाणी प्रदर्शन हे मला पाहायला मिळालं. मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी यावं आणि जे काय आधुनिक शेती करण्याचे उपकरणं आहेत, आधुनिक बी बियाणे आहेत, मग रोपं आहेत, त्याची पाहणी करून आपण ते रोपांचं त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये त्या ठिकाणी लागवड करावी अशी त्यांना आवाहन करतो.
2 जानेवारी ते 5 जानेवारी दरम्यान लोणखेडा रोडवरील शहादा येथे प्रदर्शन सुरू आहे. दादा, फक्त प्रदर्शनापुरता आपण मर्यादित न राहता गेल्या 2 वर्षांपासून आपण शहादेकरांना एक कल्चर प्रोग्राम जे म्हणतो आपण, सांस्कृतिक प्रोग्राम, मग ते शाळेतले मुलं असतील, महिला असतील, मग त्याचं बाई पण भारी देवा, असे वेगवेगळे कार्यक्रम आपण इथे घेत राहतो. तर ती एक पर्वणी आपण आमच्या वतीने देण्याचा प्रयत्न आहे. त्याविषयी आपलं काय मत आहे?
मी पाहिलं की मागच्या 2 वर्षात, 3 वर्षामध्ये मला महिला बचत गटांचा तेवढा सहभाग जाणवला नाही, पण ह्या वर्षी स्पेशल त्या ठिकाणी महिला बचत गटांचं मिरची पावडर असेल, चिवडा असेल, अजून त्यांनी आधुनिक काही नवीन नवीन त्या बचत गटांनी तयार केलेले आहेत काही खाद्यपदार्थ, तर त्याचे देखील स्टॉल लावले. म्हणजे त्या ठिकाणी सर्व नागरिकांना ह्याची माहिती मिळते आणि हळूहळू ह्या भागात जे काही बचत गट आहे, जे काही खाद्यपदार्थ तयार करणाऱ्या वस्तू असतील तर ते देखील येणाऱ्या काळामध्ये नक्की त्याच्यात जास्त सहभाग नोंदवतील. आपल्या ॲग्रोवर्ल्डच्या माध्यमातून ह्या भागामध्ये सर्व शेतकऱ्यांमध्ये किंवा जे काही व्यावसायिक आहेत त्यांनामध्ये चांगली एक जागरूकता त्या ठिकाणी निर्माण होते. आणि त्या माध्यमातून मी पाहिलं की इतर स्टॉलवरती आज ह्या परिसरातल्या लोकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवलेला आहे. म्हणजे बाहेरून तर आले, समजा गुजरातहून आले, हैदराबादहून आले, राज्यातल्या इतर जिल्ह्यांमधून देखील आले, परंतु ह्या ठिकाणी आता शहाद्यातल्या लोकांनी त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात स्टॉल लावलेलं असं मला पाहायला मिळालं.
स्टॉल आहे. हो.
आमच्या एक कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत देखील त्या ठिकाणी एक स्टॉल लावल्याचं मला त्यांनी त्या ठिकाणी दाखवलं आणि खरेदी विक्रीमार्फत त्या ठिकाणी स्टॉल लावलं. म्हणजे हळूहळू लोकांचा सहभाग ॲग्रोवर्ल्डच्या माध्यमातून वाढतो आहे. येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग झाला तर ह्या परिसराचा विकास मोठ्या प्रमाणात होईल. ॲग्रोवर्ल्डचा सर्व शेतकऱ्यांना नक्कीच फायदा होईल असं मला वाटतं.
दादा, एक शेवटच्या आपल्याकडे अपेक्षा, एक लोकप्रतिनिधी या नात्याने, इतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुका जिल्ह्यामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी बाजार समिती स्वतः सहभाग घेऊन, जिल्हा बँक स्वतः सहभाग घेऊन तिथे प्रदर्शन भरवतात शेती शेतकऱ्यांसाठी. आपल्या भागातला आर्थिक व्यवस्था जी आहे ती शेती शेतकऱ्यावर अवलंबून आहे. आता आपलं जर सहकार्य आम्हाला मिळालं पुढच्या वर्षी, तर जसं आपण म्हटलात, बचत गटांची पण संख्या आपण वाढवू, अतिशय नाममात्र शुल्कात त्यांना आपण स्टॉल उपलब्ध करून देऊ, जेणेकरून B2C बरोबर त्यांना B2Bलाही प्लॅटफॉर्म मिळेल. आज प्रोडक्शन खूप चांगले करतायत ते, परंतु मार्केटमध्ये जे थोडंसं कुठे तो गॅप आहे, तो गॅप तुमच्या माध्यमातून आम्ही भरून काढायला तयार आहोत. आपलं एक सहकार्य आणि शासकीय जे इतर आपले विभाग आहेत त्यांचा एक सहभाग जर आपल्या वतीने जर झाला तर तो खूप बरं होईल.
विभाग आहे,
त्या
पुढच्या काळामध्ये आपण या ठिकाणी बँकांना असेल, क्रेडिट सोसायटी असतील, त्यांना इन्व्हॉल्व करून घेऊ, जेणेकरून शेतकऱ्यांना कुठली वस्तू आवडली त्या ठिकाणी, उपकरणं असतील ते आवडले तर त्यांना कर्जाच्या रूपाने त्या ठिकाणी त्याच ठिकाणी लोन मंजूर कसं करून देता येईल ही व्यवस्था आपण करू ह्या ठिकाणी.
त्याच ठिकाणी करताय, बरोबर, येस.
आणि जास्त कृषी विभागाच्या सर्व विभागांना आपण त्या ठिकाणी सामावून ह्या ठिकाणी घेऊ. पणन विभाग असेल, खरेदी विक्री असेल, हे सर्वांना ह्या ठिकाणी जास्तीत जास्त सामावून घेऊ आणि क्रेडिट सोसायटी आणि बँकांना ह्या ठिकाणी खास करून बोलवून घेऊ, जेणेकरून शेतकऱ्यांना एखादी वस्तू किंवा काही कर्ज रूपात ह्या ठिकाणी कुठली वस्तू आवडली तात्काळ त्या ठिकाणी त्यांना आपल्याला उपलब्ध करून देता येईल, कर्ज उपलब्ध करून देता येईल, अशी व्यवस्था आपण पुढच्या वेळेस लावून घेऊ.
Agroworld, ध्यास कृषी व ग्रामविकासाचा.